स्वराचं बदललेलं रूप. स्वरा अथर्वला मांडीवर घेऊन बसली होती. अथर्वच्या चेहऱ्यावर अजूनही शांत भाव होते. केशवजींनी बाणीकडे पाहिलं जिचा चेहरा रुसलेला होता. तिला बघून ते म्हणाले, आता तुला काय झाली बाणी? चेहरा का एवढा रुसलाय? त्यांच्या एवढं म्हणताच सगळ्यांचं लक्ष बाणीकडे गेलं. बाणीने आधी आपल्या नवऱ्याकडे रागाने पाहिलं, मग आपल्या नवऱ्याकडे रागाने पाहिलं, मग आपल्या भावाकडे पाहत म्हणाली, हे सगळं ना दादा तुझं चुकलं आहे. कसा अनरोमॅन्टिक माणूस शोधून माझं लग्न लावून दिलं. यांना त्यांच्या कामाच्या पुढे बायको दिसतच नाही. सार्थक कसं सगळं तिला आश्चर्याने पाहत होते. तो कॉलेजचा प्रोफेसर होता. त्याचा अर्धा दिवस कॉलेजमध्ये जात होता आणि नंतर घरी आल्यावर बाणी आणि अथर्वसोबत थोडा वेळ घालवायचा. पण आज त्याची बायको त्याचीच तक्रार आपल्या भावाकडे करत होती. सार्थकने रागाने बाणीकडे पाहिलं. तिथे छोटा अथर्वही आपल्या आईकडे बघत होता. बाणीची नजर जेव्हा अथर्वकडे गेली तेव्हा ती आणखी चिडली. एक एकतर रोमॅन्टिक नवरा, त्याची ही सिरियसनेस मला झोप देत नाही. त्यात हा मुलगा तसा सिरियस जन्माला घातलाय, ती म्हणाली. तिचं हे बोलणं ऐकून सगळे हसले. त्याचवेळी अथर्वने नाक मुरडत म्हटलं, You are so annoying mamma. बाणी तोंड उघडून आपल्या मुलाकडे पाहू लागली. तिचा मुलगा तिला अनॉइंग म्हणत होता. त्याने ज्या गोड पद्धतीने बोललं त्यावर स्वरा हसून म्हणाली, And you are you cute baby. Atharva जेव्हा त्याच्या वहिनीला हसताना पाहिलं तेव्हा तो हसला. स्वराने त्याच्या गालाला हलकं ओढून प्रेमाने म्हटलं, तू खूप गोड आहेस. तू माझ्याजवळ राहा. आपण फिरायला जाऊ. अथर्व ओके म्हटलं आणि हसला. स्वराच्या चेहऱ्यावरची अनडी मुद्रा पाहून अथर्वच्या चेहऱ्यावर हलकं स्मित आलं. गर्व आणि अहिरा आश्चर्यचकित झाले. गर्व म्हणाला, हे छोटा सिरियसनेस दुकान वहिनीशी किती गोडपणे बोलतोय. आम्हाला तर हात लावू देत नाही आणि आज वहिनीच्या मांडीवर बसलंय आणि त्याच्याशी गप्पा मारतंय तर चमत्कार झालाय. अथर्वने शेवटी स्वतःची नोटकी दाखवलीच. सगळेच हसू लागले. त्यानंतर आज अद्वैतलाही त्या छोट्या अथर्ववर खूप प्रेम आलं. सा साधारणतः तो शांतच असायचा आणि त्याला कुणी मांडीवर घेणं आवडत नव्हतं म्हणून कुणी त्याच्यावर प्रेमही दाखवू शकत नव्हतं. पण आज अथर्व मुळे स्वराच्या चेहऱ्यावर ती आनंदी मुद्रा पाहिली होती जी ती अनेक दिवसांपासून आणायचा प्रयत्न करत होता. शैलवजींनी बाणीकडे पाहून म्हटलं, बाणी, तक्रार ही तू कुणाकडे करत आहेस? तुझ्या भावालाही त्याच्या बिझनेसच्या पुढे काही दिसतच नाही. त्यावर केशवजींनी ताबडतोब त्यांच्याकडे पाहून म्हटलं, अहो राणी सरकार, तुम्ही आमच्यावर सरळ सरळ खोटा आरोप लावत आहात.
बोलणं बानी आणि सार्थकवरून सरकत शैलवजी आणि केशवजींकडे गेलं. सगळे आरामात त्यांची नोकझोक एन्जॉय करत होते. आयरा आणि गर्व तर त्यात अजून तेल ओतत होते. अद्वैतला वाटलं की हे दोघे खरोखर त्यांच्या आईबाबांचं भांडण लावून देतील म्हणून तो म्हणाला, ओके स्टॉप it now. खूप झालं. त्याने गर्व आणि आरोहीकडे पाहून म्हटलं, थोडा वेळ शांत बसू शकत नाही का तुम्ही? काहीही बोलताय. त्याचं बोलणं ऐकून त्या दोघांनी तोंड वाकडं केलं. थोड्या वेळाने सगळ्यांनी एकत्र डिनर केलं आणि झोपायला गेले. स्वरा जेव्हा रूममध्ये आली, अथर्वही तिच्यासोबत होता. अद्वैतने तिला पाहून विचारलं, आत्याकडे नाही दिलं का त्याला? त्यावर स्वराने निरागसतेने म्हटलं, मी याला माझ्यासोबत झोपवते. बेड किती मोठा आहे, हा तर छोटूसा आहे, आरामात झोपेल. त्यानंतर अद्वैत हलकासा हसला आणि म्हणाला, मी नाही म्हणत नाहीये, फक्त विचारलं. स्वरा अंडी झाली आणि अथर्वला घेऊन बेडवर झोपली. अद्वैतने त्यांच्याकडे एक नजर टाकली आणि स्वतः स्टडी रूममध्ये गेला. स्वराने त्याला जाताना पाहिलं, पण तिचं लक्ष त्यावेळी अथर्ववर होतं. ते दोघे लवकरच झोपी गेले. त्यानंतर रात्री साडेबाराच्या सुमारास अद्वैत रूममध्ये आला. त्याने स्वरा आणि अथर्वकडे पाहिलं. अथर्व स्वराला बिलगून गाढ झोपला होता. आणि त्या दोघांना पाहून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आलं. त्याला एवढं नक्की समजलं होतं की तिला छोटी मुलं खूप आवडत होते. अद्वैत त्याच्याजवळ बाजूला येऊन झोपला. त्याने प्रेमाने अथर्वच्या डोक्यावरून हात फिरवला आणि दोघांच्या कपाळावर किस केलं. मग तो झोपला. इकडे बानी आपल्या खोलीत गेली तर खोलीत अंधार होता. तिला वाटलं सार्थक झोपला असेल. ती आत गेली आणि अचानक कोणीतरी तिला पकडून भिंतीला टेकवलं. ती आश्चर्यचकित झाली. तिथे सार्थकचा गडद आवाज तिच्या कानात पडला, तर तुला मी अनरोमॅन्टिक वाटलं? हम्म. त्याच्या आवाजाने बानी शहारली. तिला कळून चुकलं होतं की सार्थक बाहेर बोललेल्या गोष्टींचा बदला नक्कीच घेणार आहे. पण तो बदल कमी आणि प्रेमाने भरलेली शिक्षा अधिक असेल. अंधारामुळे बानीला सार्थकची स्ट्राँग प्रेझेन्स जाणवत होती, पण त्याला नीट पाहता येत नव्हतं. तिने आपले हात पुढे करत सार्थकचा चेहरा शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती तिला स्पर्श करते त्याआधी सार्थकने तिचा हात पकडून मांडे वळवले आणि तिच्या कमरेला टेकवला. बानीच्या तोंडातून हलकासा आवाज निघाला. सार्थकने हळूच तिच्या चेहऱ्यावर ओठांनी स्पर्श करत विचारलं, मी काही विचारलं, उत्तर दे. खरंच मी तुला अनरोमॅन्टिक वाटतो का?
त्यानंतर बाणी अडचणीत सापडली होती. हो म्हणणं शक्य नव्हतं आणि नाही म्हटलं तरी अडचणीत आली असती. सार्थकची जवळीक नेहमी बोलत राहणाऱ्या बाणीची बोलती बंद झाली होती. तिने घशाला कोरडं पडल्यामुळे घोट घेतला. तिची हालचाल सार्थकला जमली आणि त्याच्या ओठांवर हलकीशी स्मितरेषा आली. क्षणात त्याने बाणीच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. बाणीने ते डोळे घट्ट मिटले. सार्थकने तिच्या हातांना मोकळं केलं आणि कमरेला धरून तिला उचललं. त्याने तिला बेडवर नेलं आणि तिच्या पूर्णपणे जवळ गेला. त्यानंतर बाणीने हळूच त्याला हाक दिली, सार्थक. सार्थकने तिच्या गालावर ओठ ठेवत आणि हळूच किस करत उत्तर दिलं, हम्म. बाणी सार्थकच्या स्पर्शाने शहारत होती. सार्थकचे हात आता बाणीच्या शरीरावर फिरू लागले. त्याचवेळी बाणीही त्याच्या प्रेमात हरवून गेली. गडद होत जाणाऱ्या रात्रीच्या खोलीत फक्त त्यांच्या धडधडणाऱ्या हृदयाच्या आणि गडद श्वासाच्या आवाजाचा मधुर संगम ऐकू येत होता. त्या रात्री कितीतरी वेळ दोघे एकमेकांमध्ये हरवून गेले. शेवटी एकमेकांच्या मिठीत झोपी गेले. अशाच छान लग्नानंतर होईलच प्रेम ही या गोष्टीचा भाग पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सिदोनिया मेन्शनमध्ये शांतता होती. अश्विनजी आता शांत झाले होते. परिधीच्या बोलण्याचा त्यांच्यावर मोठा प्रभाव पडला होता. त्यांना अजूनही कळत नव्हतं की पुढे काय करावं. पूरबवरचं त्यांचं प्रेम खूप जास्त होतं. कदाचित त्याच प्रेमामुळे त्यांनी उरलेल्या दोघांकडे दुर्लक्ष केलं होतं. त्यांनी परिधीच्याकडे पाहिलं, जी त्यांच्याकडे पाठ फिरवून झोपली होती. त्यांनी खोल श्वास घेतला आणि स्वतःशीच म्हणाले, मला अजूनही समजत नाही की आम्ही कुठे चुकलो. आम्हाला कळत नाही काय करावं. त्यानंतर थोडा वेळ शांत राहून त्यांनी स्वतःशीच म्हटलं, मला पूरवला शोधायला पाहिजे. तेव्हाच सगळं काही ठीक होईल. हे विचार करत होते ते झोपी गेले. त्यानंतर सकाळ झाली आणि अथर्व उठला आणि त्याने आपल्या छोट्या हातांनी डोळे चोळले. त्याने पटकन पापण्या उघडल्या आणि आजूबाजूला पाहिलं. अद्वैत आणि स्वरा अजूनही झोपले होते. अथर्व त्यांना त्रास न करता बाहेर निघून गेला. आणि थोड्या वेळाने अथ अद्वैत उठला. त्याने स्वराकडे पाहिलं, जी ब्लँकेटमध्ये लपेटून झोपली होती. अद्वैतने तिच्या गालावर हलकासा हात फिरवला आणि प्रेमाने तिच्या गालावर किस केलं. तो उठला आणि आंघोळीला गेला. त्यानंतर स्वरा अद्वैतच्या पंधरा मिनिटांनी जागी झाली. तिने उठून अंगडाई घेतली. उपासी देत आजूबाजूला पाहिलं आणि म्हणाली, अथर्व कुठे गेला? हे म्हणतच ती उठली आणि अथर्वला शोधत बाहेर पडली.
त्यानंतर अद्वैत आंघोळ करून बाहेर आला. त्याला स्वरा खोलीत दिसली नाही. त्याने केस पुसत म्हटलं, वाटलं की ती कुठे गेली? त्यानंतर अद्वैतने आपले कपडे घातले आणि पटकन तयार होऊन बाहेर आला. त्याने स्वराला हाक दिली, स्वरा, स्वरा, कुठेयस तू? पण ती त्याला कुठेच दिसली नाही. तो बाहेर गार्डनमध्ये आला तेव्हा त्याची नजर स्वरावर आणि अथर्ववर गेली आणि तो थक्क झाला. ते दोघे एकमेकांसोबत हसत खेळत होते. स्वरा पुढे पुढे पळत होती आणि अथर्व हसत हसत तिला पकडण्यासाठी तिच्या मागे धावत होता. अद्वैत त्यांना असं पाहून थोडा चकित झाला. आणि त्याचं वागणं नेहमीसारखं नव्हतं. पण एकमेकांसोबत ते दोघे खूप हसत खेळत होते. अद्वैतची नजर स्वराकडे स्थिरावली. तिच्या चेहऱ्यावरचं हसू त्याला एकटक बघत राहायला लावत होतं. ती आता थोडी नॉर्मल झाली होती, जे त्याच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती. तिचं जणू रूप काहीसं बदललं होतं. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.